मालेगावची सर्वात महाग खुर्ची म्हणजे तहसीलदारच्या खुर्चीला महत्त्व आहे आणि तहसीलदारला इथे यासाठी करोडो रुपयाची लाच द्यावी लागते, तेव्हा कुठून जाऊन त्यांना मालेगावची खुर्ची भेटते. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये सर्वात महाग खुर्ची म्हणजे मालेगावची तहसीलदारची खुर्ची. चौकशा करा, तो दीपक पाटील किती भ्रष्ट होता, त्याच्यावर भरपूर गुन्हे दाखल आहेत, तरी तर त्याला उलट प्रमोशन दिले गेले.
म्हणतात ना,
याची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे मालेगावमध्ये जो भ्रष्ट इथल्या राजकीय नेत्यांना सपोर्ट कराल, तो त्याची गुलामगिरी कराल, तोच इथं तरक्की कराल. इथं आल्यावर त्याची संपत्ती बघा आणि इथून गेल्यावर त्यांची संपत्ती बघा. दीपक पाटीलच्या बाबतीत मी चौकशी लावा. Thank you.
आपलं नाव?
रामलिंग तिरमुखे, सामाजिक कार्यकर्ता.
मालेगाव तालुक्यात सर्रास बेकायदेशीर गौण खनिजचे जो काही प्रकार चालू आहे त्याविरोधात मालेगाव तालुक्यातील सर्वच कायदाप्रेमी लोक पत्रव्यवहार करत आहे. त्यासाठी 500पेक्षा जास्त वाहनं बेकायदेशीर चालू आहे आणि गौण खनिज पोकलँड सुरुंग जे काही वाहनं आहेत, JCB हे यंत्र 200पेक्षा जास्त आहे, बेकायदेशीर कामं करत आहेत. वीट भट्ट्या मालेगाव तालुक्यात तहसील कार्यक्षेत्रातील 80पेक्षा जास्त बेकायदेशीर आहेत. 40 खडी क्रेशर आहे, टोन क्रेशर, 100हून जास्त खानपट्टे बेकायदेशीर. याच्याकडे मालेगाव तालुक्यातील सर्व कायदाप्रेमी जे काही कार्यकर्ते आहेत यांनी पत्रव्यवहार केलेले आहेत. यांच्याकडे कुठल्याही महसूल प्रशासनाला वेळ नाही, तर त्यामुळे त्यांना एक आम्ही भेटवस्तू देणार आहेत संविधान.
बरं ठीक आहे, मी काय म्हणतो, आता हे वीट भट्ट्या आहेत 80, ह्या बेकायदेशीर असं काय म्हणता तुम्ही?
त्याची यादी आहे ना आपल्या.
यादी आहे ना.
नाही, बेकायदेशीर कशा म्हणता?
सांगा राम.
यादी ना, यादी द्यायची ना पोलिसांनी तहसीलदार या
वीट भट्ट्या बेकायदेशीर म्हणजे काय?
बिना परवाना.
बिना परवाना. हो.
हे 40 टन क्रशर आहे, यांनाही परवानगी नाहीत का?
नाही.
माहिती अधिकारमध्ये सर्व माहिती
सर्व माहिती अधिकारमध्ये त्या सर्व माहिती संकलन केलेल्या आहेत, त्याच्यावर तक्रारी अर्ज दिलेले आहेत, चौकशीची मागणी केलेली आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र पण दिलेले आहे. परंतु आता शोकांतिका अशी आहे की ज्यांची चौकशी करायची त्यांच्याकडे चौकशीला पत्र दिलेले आहे. हा केवढा मालेगाव तालुक्यातला भोंगळ कारभार आहे. जिल्हा खनिकर्म अधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी हे प्रांत महोदयांना पाठवतात, प्रांत महोदय तहसीलदार आणि अप्पर तहसीलदार यांना पाठवतायत.
चोर चोरी करतो.
हा, म्हणजे थोडक्यात म्हणजे ज्याची चौकशी आहे त्याच्याकडे चौकशीला येते. हा मालेगाव तालुक्यात भोंगळ कारभार. त्यासाठी हे सर्व हे गोडबंगल उघडं होण्यासाठी आम्ही सर्व सामाजिक चळवळीतले लोक, कायदाप्रेमी लोक इथे एकत्रित जमलेलो आहे.
आणि पत्रकार बांधवांच्या माध्यमातून हा तालुक्याभर, राज्यभर जायला पाहिजे हा विषय.